आज दुपारी राहता पोलीस स्टेशन हद्दीमधील कोऱ्हाळे गावामध्ये जो बायपास जातो, शिर्डी बायपास, या परिसरातील एका विहिरीमध्ये एक 8 ते 10 वर्षाच्या मुलीची डेड बॉडी तरंगताना पोलीस पाटील यांच्या निदर्शनास आली. त्यावरून आपली राहता पोलीस स्टेशन तसेच SDPO Shirdi यांनी या ठिकाणी भेट दिली आणि ती डेड बॉडी काढल्यानंतर एक अंदाज बांधला आणि आणखी शोध घेतला असता त्या विहिरीमध्ये आणखी 4 डेड बॉडीज मिळून आलेल्या आहेत. त्यामध्ये एक त्यांची ओळख देखील आपल्याला पटलेली आहे. त्यामध्ये जी व्यक्ती आहे, जो पुरुष व्यक्ती मिळून आलेला आहे, त्याचं नाव अरुण सुनील काळे, वय साधारणपणे 35 वर्ष आहे आणि ते चिखली कोरेगाव श्रीगोंदा तालुक्यातील आहे. आणि अन्य जे मुलं आहेत ही लहान लहान मुलं आहेत. त्यामध्ये एक मुलगी आहे जी 9-10 वर्षाची आहे आणि आणखी 4 मुलं आहेत जी त्याहीपेक्षा लहान लहान आहेत. सर्वात लहान मुलगा जे आहे तो 4 वर्षाचा आहे. हा वडील आहे आणि त्यांची ती चारही मुलं आहेत. आणि जी प्राथमिक माहिती आतापर्यंत पुढं आपल्याला मिळालेली आहे त्यानुसार कौटुंबिक कलहामधून, पती पत्नीच्या वादामधून जे मुलांचे वडील आहे त्यांनीच हे कृत्य केली असण्याची शक्यता आहे. आपण राहता पोलीस स्टेशन या ठिकाणी याबाबत ADR दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील आपण तपास करत आहोत. आणि त्या आणखी या 4 मुलांचा त्याने त्यांनी विहिरीत ढकललं किंवा आणखी काय आहे याबाबत सविस्तर तपास राहता पोलीस स्टेशन करत आहे. हो, आपला संपर्क झालेला आहे. ते येवला या ठिकाणावरून येण्यासाठी निघालेले देखील आहेत. फोटोवरून त्यांनी मुलांना ओळखलेलं आहे. संपर्क झालेला आहे.